नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे ते पाहणार आहोत. हे ज्या अगोदर मित्रांनो आपण बीडमध्ये पाहिलं, जालन्यामध्ये पाहिलं, यवतमाळमध्ये पाहिलं, पण आज एक नवीन जिल्हा या ठिकाणी निवडलेला आहे. आणखीन कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे किंवा वाटप आज झालेलं आहे त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल सांगणार आहोत. पण कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाटप सुरू आहे, काय आहे, सगळं पाहण्यासाठी तुम्हाला अगोदर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ लाईक करा आणि या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही पुढं पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तो पण नवीन नवीन योजनाविषयी जी माहिती येणार आहे ती नवीन नवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर पाहण्यासाठी चॅनल अगोदर सबस्क्राईब करावं लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, बीड जिल्ह्यात पण वाटप सुरू होते, पाठीमागे आपण व्हिडिओ बनवला त्याविषयी पण. त्यानंतर जालन्यामध्ये पण या ठिकाणी कोणकोणत्या वारी कोणाला भेटणार आहे ते पण माहिती सांगितलं. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा कोणत्या तालुक्यातील कोणत्या तालुक्यांना कोणता वार दिलेला आहे आणि कोणत्या तालुक्यातील जे बांधकाम कामगार आहेत कोणत्या दिवशी किंवा कोणत्या वारी या ठिकाणी ते गृहोपयोगी संच आणण्यासाठी जाणार आहेत, ही डिटेलमध्ये माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली होती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे आहे तो दुसऱ्या जिल्ह्यासाठी आहे. तो जिल्हा पण तुम्हाला त्या जिल्ह्याचं नाव पण सांगण्यात येईल आणि कुठे या ठिकाणी ते गृहोपयोगी संच वाटप झालेलं आहे ते पण सांगण्यात येईल आणि तुम्हाला त्या जिल्ह्यातील अन्य बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कधी भेटणार आहे हे या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप जे वाटप आहे ते सुरू आहे वाटप सध्या. त्यासाठी आता सध्या बऱ्याच बांधकाम कामगारांनी, बऱ्याच जिल्ह्यातील बांधकाम कामगारांनी, महाराष्ट्रामधील या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामधील बांधकाम कामगारांनी मला कमेंट केली होती की सर आमच्या जिल्ह्यामध्ये कधी भेटणार आहे. सर्व आपापल्या जिल्ह्यांची नावं या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकत होते. पण आपण पण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत चाललो आहोत. तर आता या ठिकाणी बीड जिल्हा झाला, जालना जिल्हा झाला, त्यानंतर यवतमाळ जिल्हा झाला, आता चौथ्या जिल्ह्याची तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार आहे. आणि इथून पुढं पण या ठिकाणी तुम्ही ज्या जिल्ह्याचं कमेंट करणार आहात त्या जिल्ह्याची या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत आजच्या दिवशी कोणाला या ठिकाणी गृहोपयोगी कोणत्या जिल्ह्यामध्ये गृहोपयोगी संच वाटप झालेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जुन्नर तालुका आहे, त्या ठिकाणी वाटप झालेले आहे गृहोपयोगी संचाचे गृहोपयोगी संसार किट वाटप. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गृहोपयोगी संसार किट वाटप जे झालेले आहे त्या ठिकाणी महिलांना वाटप केलेले आहे, जे काही लाभार्थी असतील त्यांना वाटप केलेले आहे. गृहोपयोगी संचमध्ये तुम्हाला या ठिकाणी जी वस्तू भेटतात त्या 17 प्रकारच्या असतात, 30 नग असतात, ती तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती भेटणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गृहोपयोगी संच जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात किंवा तुम्हाला गृहोपयोगी संच भेटला का नाही आणि जर भेटला